नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो आहोत Kada Prasad किंवा गव्हाचा शिरा. यासाठी आपण सर्वप्रथम एका भांड्यामध्ये दोन वाटी इतपत पाणी छान गरम करून घ्यायचं आहे. पाणी थोडं गरम झालं की आपण यामध्ये एक वाटी साखर घालून घेणार आहोत. आपण साखर विरघळेपर्यंत वाट पाहायची. छान चमच्याने ढवळून आपण साखर विरघळल्यानंतर यामध्ये साधारण चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या गोड पदार्थाला छान चव येईल. आता आपली साखर विरघळली आहे, यामध्ये आपण मीठही घालून घेतलेलं आहे आणि मीठ विरघळल्यानंतर आपल्याला हे पाणी असंच गरम करून एका बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता आपण एका दुसऱ्या कढईमध्ये कढई छान कोरडी आणि गरम करून घ्यायची आहे. त्यामध्ये आपण एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. इथे पीठ चाळून घेतलेलं नाही आहे. आपल्याला हे पीठ साधारण दहा ते पंधरा मिनटं मंद गॅसवरती व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. याचा रंग बदलेपर्यंत आणि याचा वास छान येईपर्यंत आपल्याला याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत. आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्स सकट आपल्याला हे पीठ पुन्हा तीन मिनटं पुढे अजून भाजून घ्यायचं आहे. छान आपल्याला हे पीठ असं भाजून झाल्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा तूप घालून घेणार आहोत. तूप घालून घेतल्यानंतर आपल्याला तुपासकट हे पीठ थोडं एकत्र करून घ्यायचं आहे. आपण हे तूप याच्यासाठी घालतोय कारण आपल्याला आता हा जो गव्हाचा शिरा आहे तो फुलवून घ्यायचा आहे, त्यामुळे आपल्याला थोडंसं तूप घालून याला एकत्र करून घ्यायचं आहे. आता जे आपण पाण्याचं मिश्रण बनवलेलं आहे ते थोडंसं गरम असं दोन दोन चमचे करून आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. एका वेळेला भरपूर पाणी न घालता आपल्याला दोन दोन चमचे पाणी घालून ते पाणी आटेपर्यंत वाट पाहायची आहे. आता इथे आपण पाणी घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हा शिरा जो आहे तो फुलवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सारखं सारखं यामध्ये पाणी घालून आपल्याला हा शिरा छान फुलवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आता पाणी आपलं जे आहे ते पूर्णपणे यामध्ये घालून झालेलं आहे आणि आपला शिराही फुललेला आहे. आता या स्टेजला थोडासा हा शिरा चिकट होतो, त्यामुळे यामध्ये आता आपण काय करणार आहोत, थोडंसं तूप अजून घालून घेणार आहोत. तिथे एक छोटा चमचा आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे आपल्याला हे तूप या शिऱ्यावरती लावून घ्यायचं आहे, जेणेकरून कढईपासून आपला शिरा वेगळा होईल. आता तुम्ही पाहू शकता आपला शिरा हा आहे तो कढईपासून वेगळा व्हायला सुरुवात झालेली आहे. छान आता त्याला एक ग्लेज आलेला आहे आणि आता ही जी तकाकी आहे यामध्ये आता आपण घालून घेणार आहोत किंचितसर वेलची पावडर. आता आपला लंगरचा प्रसाद किंवा आपला Kada Prasad तयार झालेला आहे. तर हा गव्हाचा शिरा नक्की ट्राय करा. वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून सजवून गरमागरम सर्व करा आणि तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी त्याचे अभिप्राय कॉमेंट्सच्या माध्यमातून कळवा. चला चॅनलला सबस्क्राईब करायला तर विसरूच नका आणि नक्की ट्राय करा ही रेसिपी. तुमचे कॉमेंट्सची प्रतीक्षा असेल. धन्यवाद.